नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यासाठी E-KYC करावी लागणार आहे का किंवा E-KYC करावी लागते का, कुठल्या वेबसाईटवरून E-KYC करावी लागणार आहे, या संदर्भातील बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेला आहे. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यासाठी खरंच आपल्याला E-KYC करायची आहे का? चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र मित्र हो पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर लाडकी बहीण योजनेसाठी आपण जर पात्र असाल आणि आतापर्यंत आपल्याला रेग्युलर हप्ते मिळालेले आहेत, इथून पुढे आपल्याला हप्ते मिळण्यासाठी E-KYC करावी लागणार का, किंवा आपल्याला हप्ते जर मिळाले नसतील मग बऱ्याच लाभार्थ्यांना, बऱ्याचशा बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही आहे, मे महिन्याचा हप्ता मिळालेला नाही आहे किंवा एप्रिल महिन्याचा हप्ता मिळालेला नाही आहे किंवा एप्रिल, मे, जून असे 3 हप्ते देखील मिळालेले नाही आहेत, कुणाला 4 हप्ते मिळाले नाही आहेत. अशा लाभार्थ्यांना, अशा बहिणींना बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेला आहे की आमचे हे मागील राहिलेले पैसे किंवा मागील महिन्याचे राहिलेले पैसे जमा होण्यासाठी आम्हाला E-KYC करावी लागणार आहे का, E-KYC केल्यानंतरच पैसे जमा होतील का? तर लक्षात घ्या, आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यासाठी कुठल्याही वेबसाईटवरून कुठेही तुम्हाला E-KYC करण्याची आवश्यकता नाही. आता बरेच जण यूट्यूबवरून हे देखील सांगत आहेत की लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यासाठी किंवा लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्याला रेग्युलर मिळण्यासाठी E-KYC करावी लागणार आणि लाडकी बहीण योजनेच्या या वेबसाईटवरून आपल्याला ही E-KYC करता येणार आहे. तर मित्र हो, जी काही वेबसाईट तुम्हाला दाखवली जात आहे, ज्या काही वेबसाईटची लिंक तुम्हाला दिली जाईल ती लिंक जी आहे ती फेक असणार आहे. त्यामुळे आपल्याला सावधान राहायचं आहे. कुठल्याही फेक लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं नाही. तुम्ही जर फेक लिंकवरती क्लिक केलात आणि तुमच्या आधार संदर्भातील माहिती त्या ठिकाणी तुम्ही भरलात किंवा तुमचा आधार नंबर टाकायला त्या ठिकाणी तुम्हाला जर सांगितलं आणि तुम्ही जर तुमचा आधार नंबर टाकून तुमची KYC पूर्ण करण्यासाठी सबमिट या पर्यायावरती जर क्लिक केलात, तुमची KYC पूर्ण झाली अशा पद्धतीने तुम्हाला जर काही काही दाखवलं तर तुमचं जे काही बँक खातं आहे ते रिकामं होऊ शकतं, तुमचा डाटा म्हणजे तुमचा मोबाईल देखील हॅक होऊ शकतो. त्यामुळे लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती E-KYC करण्यासाठी कुठल्याही प्रकारे सांगण्यात आलेलं नाही. अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारे EKYCचं ऑप्शन लाडकी बहीण योजनेचं जे काही ऑफिशियल गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे त्यावरती देण्यात आलेली नाही. त्यामुळे आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यासाठी E-KYC करण्याची आवश्यकता नाही, हे लक्षात घ्या. आणि तुम्ही जर चुकून कुठल्या वेबसाईटवरती क्लिक केला तर त्या ठिकाणी तुमच्या आधार संदर्भातील माहिती देऊ नका, आधार नंबर टाकू नका, कारण शासनाकडून आपल्याला कुठल्याही प्रकारे E-KYC करण्यासाठी सांगण्यात आलेलं नाही. फक्त आपलं जे काही बँक खातं आहे, ज्या बँकेमध्ये आपल्याला पैसे जमा करून घ्यायचे आहेत ते आपलं बँक खातं DBT link active असणं आवश्यक आहे. तुमचं जर बँक खातं DBT link active असेल तर तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील, तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल तर. आता तुमच्या खात्यामध्ये मागील काही महिन्याचे पैसे जमा झालेले नसतील तर तुम्हाला त्यासाठी तहसील कार्यालयामध्ये जाऊन चौकशी करावी लागेल, तुमच्या खात्यामध्ये पैसे का जमा झाले नाहीत किंवा तुमचं नाव वगळण्यात आलेलं आहे का, हे तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये गेल्याशिवाय समजणार नाही. त्यामुळे कुठल्याही फेक लिंकवरती क्लिक करून KYC करण्याचा प्रयत्न करू नका आणि तुम्ही जर तसा प्रयत्न केला तर तुमचा मोबाईल हॅक होऊ शकतो, तुमचं बँक अकाउंट जे आहे ते खाली होऊ शकतं, रिकामं होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला सावधान करण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला होता. ही महत्त्वपूर्ण उपयुक्त माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत आपल्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.